हां, हे बघा, माझ्याकडे ज्येष्ठ नागरिकाचं प्रमाणपत्र ओरिजिनल असून माझी बेइज्जती केली, मला एस टीतून हाकालून लावले. नाही तसलं वाईट वक्त बोललं, दारू पिऊन तू धिंगाणा करायलास म्हणले. आणि मया पुन्हा ओरिजिनल माझ्याकडं अपंगाचं प्रमाणपत्र होतं ते काढून पुन्हा माझ्याकडून पाचशे रुपये घेऊन मला परत नाही दिले, मला लोटून माझी बेइज्जती केली. आणि कठोर कारवाई यांच्यावर करायला पाहिजे. माझी नाही तेवढी बेइज्जती केली. मी ज्येष्ठ नागरिक बी आहे, पुन्हा अपंगाचा प्रमाणपत्रसुद्धा माझ्याकडे जोडलेलं आहे.
तरी मला न्याय द्यावा ही विनंती.
तरी मला स न्याय म्हणजे माझ्या याच्याप्रमाणे मला न्याय देण्यात यावी हेच माझी नम्र विनंती आहे. मी कुणावर काय अन्याय करीत नाही, कुणाला काय मी हे करीत नाही. मी काय दारू पिलेलं माझी चौकशी कर म्हणावं, माझं मेडिकल कधीही येऊन अचानक कर म्हणावं त्यांना. आणि माझा हे बेइज्जती केलं त्याचा माझ्या कठोर त्याच्यावर कारवाई होऊन त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, हे माझी नम्र विनंतीची हे आहे.
जय हिंद, जय भारत.
जय जय महाराष्ट्र.